नमस्कार मैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या या सिरीजमध्ये मी तुमचं हार्दिक स्वागत करते. सर्व व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स यांचे आभार आणि धन्यवाद. आजही आपण प्लुटोबद्दल बोलणार आहोत किंवा प्लुटो या ग्रहाची माहिती घेणार आहोत. प्लुटो जर कुंडलीच्या तिसऱ्या स्थानात असेल तर काय परिणाम होतात, काय फले देतो याबद्दल आपण विचार करणार आहोत. त्यासाठी मी नेहमीप्रमाणेच एक लहानशी स्क्रिप्ट तयार केलेली आहे, तर त्या स्क्रिप्टकडे आपण जाऊया. गेल्यावेळी मी प्लुटो दुसऱ्या स्थानामध्ये असेल तर काय परिणाम होतात, प्लुटो जर कुंडलीच्या दुसऱ्या स्थानामध्ये असेल तर त्याचे आपल्या जीवनावर काय परिणाम होतात याबद्दलची माहिती दिलेली आणि तो व्हिडिओ जो आहे तो पब्लिश झालेला. आज आपण प्लुटो जर तिसऱ्या स्थानामध्ये असेल म्हणजेच सहज स्थानात असेल, प्लुटोचं तिसरं स्थान जे आहे त्याला सहज स्थान असं देखील म्हणतात. ते भाऊ बहीण, नातेवाईक, नंतर वाणी, आपलं कम्युनिकेशन, छंद ह्या सर्वांशी संबंधित असतं. तर ह्या स्थानाची आपण माहिती घेणार आहोत. प्लुटो तिसऱ्या स्थानात असेल म्हणजे सहज स्थानात असेल, संस्कृतमध्ये या स्थानाला सहज असे म्हणतात. तर ह्या स्थानामध्ये असेल तर प्लुटो काय परिणाम देतो हे आज आपण बघणार आहोत. तर स्क्रिप्टकडे मी जाते आहे आणि त्याचबरोबर मी जिथे आवश्यक आहे तिथे तुम्हाला कुंडलीद्वारे समजवेन. प्लुटोची स्थानागत फले आपण पाहत आहोत आणि प्लुटो तिसऱ्या स्थानात असेल म्हणजेच प्लुटो सहज स्थानात असेल, इथे मी लिहिलेलं आहे प्लुटोचे सहज स्थान, प्लुटो तिसऱ्या स्थानात म्हणजेच सहज स्थानामध्ये तर काय परिणाम होतात. तर गेल्या वेळी पण मी हे सांगितलेलं की युरेनस, प्लुटो आणि नेपच्यून यांना भारतीय ज्योतिषशास्त्रामध्ये जास्त महत्त्व दिलं जात नाही, कारण हे ग्रह पृथ्वीपासून खूप दूरच्या अंतरावर आहेत. परंतु पाश्चात्य ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर या तीनही ग्रहांचे विशेष महत्त्व आहे. हे मी तुम्हाला गेल्या वेळेच्या भागात सुद्धा सांगितलं होतं. आता आपण पुढे विचार करूया की ज्यांच्या पत्रिकेत तिसऱ्या भावामध्ये प्लुटो असतो आणि जे लोक रहस्यमयी कथा, क्रिमिनल कथा, गूढकथा अशा विषयांचे लेखक असतात त्यांना जास्त फायदा होतो. तिसऱ्या भावातील प्लुटोमुळे अशा रहस्यमयी गूढ भूताखेतांच्या कथा ते चांगल्या प्रकारे लिहू शकतात. म्हणजे जे लेखक असतील, मुळातच जे लेखक असतील आणि त्या लेखकांच्या पत्रिकेमध्ये जर दुसऱ्या स्थानामध्ये, जर तिसऱ्या स्थानामध्ये म्हणजे सहज स्थानामध्ये जर प्लुटो असेल पडलेला तर त्या ज्या व्यक्ती आहेत त्या रहस्यमयी कथा, गूढ कथा, भूताखेतांच्या कथा खूप चांगल्या प्रकारे लिहू शकतात, खूप चांगल्या प्रकारे त्याचं वर्णन करू शकतात. यामध्ये व्यक्तीची रास कोणती आहे हा भागसुद्धा महत्त्वाचा आहे, कारण त्या व्यक्तीची रास शनि मंगळ, इथे मंगल झाले तिथे मंगळ हवं, रास शनि मंगळ अशा ग्रहांशी संबंधित आहे किंवा प्लुटो बरोबर राहू केतूसारखे ग्रह असतील किंवा मंगळ शनि असेल तर अशा व्यक्तींचा रहस्यमयी कथा लिहिण्याचा हातखंडा असतो. उदाहरणार्थ मी तुम्हाला पत्रिकेमध्ये घेऊन जाते आहे. आपण ही पत्रिका चंद्रबुध बघा, ही एक पत्रिका आहे, मी तुम्हाला ही पत्रिका दाखवते आहे. आणि तिसऱ्या घराचा आपण विचार करतो आहोत, 1, 2 आणि 3. म्हणजे हा प्लुटो, ह्याला मी इथे आणते आहे, हा प्लुटो समजा तिसऱ्या घरात आहे तर हा प्लुटो तिसऱ्या घरामध्ये आहे आणि इथे जी रास आहे ही पण महत्त्वाची आहे. जर ही रास मंगळ, शनि यापैकी ग्रहांची असेल तर हा जो प्लुटो आहे त्याला बळ मिळतं. तर असे जे लोक असतात किंवा ह्या प्लुटोबरोबर ह्या प्लुटोचे मित्रग्रह म्हणजे आजूबाजूला जर आणखीन कोणी ग्रह असेल, मंगळासारखा ग्रह असेल किंवा इथे राहू आहे, राहूसारखा ग्रह असेल, केतू असेल किंवा शनि असेल प्लुटोबरोबर, तर अशा लोकांचा हातखंडा असतो. रहस्यमयी कथा लिहिण्यामध्ये गुथाखेतांच्या कथा त्यांना चांगल्या लिहायला जमतात. आणि इथे राससुद्धा मंगळाची असेल, शनीची असेल, कारण मंगळ आणि शनि हे जे आहे ते ज्योतिषशास्त्रामध्ये पापग्रह मानले जातात. तर त्यामुळे अशा ग्रहांची जर रास असेल, अशा ग्रहांची रास जर असेल त्या व्यक्तीची आणि त्याच्या तिसऱ्या स्थानात प्लुटो असेल, शिवाय बरोबर मंगळ, राहू सारखे ग्रह असतील तर त्या व्यक्तीचा रहस्यमयी कथा लिहिण्यामध्ये हातखंडा असतो.
तिसरे स्थान वाणीचे आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तिसरं स्थान भाऊ बहीण, मित्रमंडळी, छंद, नंतर माणसाची वाणी, बोलणं, कम्युनिकेशन या सर्व गोष्टींशी संबंधित असतो. त्यामुळे तिसरं जे स्थान आहे ते वाणी, माणसाचे बोलणे, वाचा, संभाषण या सर्व गोष्टींशी संबंधित आहे. त्यामुळे ज्यांच्या तिसऱ्या स्थानात प्लुटो आहे अशी माणसे एखादी गोष्ट चांगल्या प्रकारे समोरच्या व्यक्तीला समजून देऊ शकतात. जिथे इतरांचे ऐकले जात नाही तिथे अशा व्यक्तींच्या बोलण्याने किंवा सांगण्याने फरक पडतो आणि म्हणून अशी व्यक्ती राजकारणात खूप यशस्वी होते किंवा चांगली सेल्समन म्हणून यशस्वी होते. आता ज्या व्यक्तींच्या तिसऱ्या स्थानामध्ये प्लुटो आहे तर त्या व्यक्ती ज्या आहे बोलण्यामध्ये चतुर असतात. आपलं बोलणं दुसऱ्याला स्पष्ट करून देणं किंवा पटवून देणं ह्याच्यामध्ये ते पटाईत असतात. पुढचा पॅरेग्राफ बघूया. प्लुटो हा थोडासा तापट आणि स्फोटक स्वरूपाचा ग्रह आहे आणि तिसरे स्थान हे भावंड, मित्रमंडळी, नातेवाईक यांच्याशी संबंधित आहे. त्यामुळे असे पाहिले गेले आहे की ज्यांच्या पत्रिकेत तिसऱ्या स्थानात प्लुटो असतो त्यांचे आपल्या मित्रमंडळी आणि आप्तेष्टांशी पटत नाही, मतभेद असतात. या व्यक्ती मित्रमंडळी आणि नातेवाईक यांच्यापासून थोड्या लांब राहणे पसंत करतात, वेगळ्या राहतात. तर असं दिसून आलेलं आहे किंवा असं निरीक्षण आहे की प्लुटो ज्यांच्या तिसऱ्या स्थानामध्ये असतो तर अशा व्यक्तींचं आपल्या भाऊ बहीण, नातेवाईक मंडळी जी असतात त्यांच्याशी अजिबात पटत नाही आणि ह्या ज्या व्यक्ती असतात त्या थोड्याशा अलिप्त असतात. इतर माणसांपासून त्या वेगळ्या राहतात, त्यांच्यापासून दूर लांब राहणं पसंत करतात. अशा व्यक्ती स्टिंग ऑपरेशन, पत्रकारिता चांगली करू शकतात. तसेच एखाद्या गोष्टीचा शोध घेणे, तपास करणे, डिटेक्टिव्ह अशा स्वरूपाची कामे किंवा अशा गोष्टींमध्ये चांगले करिअर करू शकतात. तिसऱ्या भावातील प्लुटोवर जर गुरुची दृष्टी पडत असेल तर ती व्यक्ती यशस्वी लेखक म्हणून उदयास येते. आता प्लुटोची दृष्टी कोणती? तर प्लुटोच्या दृष्ट्या आहेत त्या आपण बघूया. कदाचित ह्याच्यामध्ये नाही आहे. मी तुम्हाला प्लुटोची दृष्टी सांगते आहे. प्लुटोची दृष्टी ह्याच्यामध्ये आपण बघूया. प्लुटोची जी दृष्टी आहे मी ह्या सर्वांची कोष्टकं घेतलेली आहे. तर प्लुटोची दृष्टी आहे 7, फक्त 7 आहे. हर्षल, नेपच्यून आणि प्लुटो हे जे कोष्टक आहे हे तुम्हाला वराह मिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख हे जे एपिसोड होते या फोल्डरमध्ये तुम्हाला मिळेल. मी सर्व कोष्टकं दिलेली आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला हे सुद्धा कोष्टक मिळेल. त्याशिवाय ग्रह, मित्रग्रह, शत्रुग्रह हे कोष्टक आहे. त्याशिवाय राजस्वामी तत्व स्वभाव हे कोष्टक आहे. तर इतर अनेक कोष्टकं आहेत, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दृष्टीचं कोष्टकसुद्धा मिळेल. तर प्लुटो ग्रहाची दृष्टी आहे ती 7 आहे. म्हणजेच आता आपण कुंडलीमध्ये बघूया की प्लुटो जर इथे आहे 1 2 3 4 5 6 7, म्हणजे इथे गुरुची दृष्टी आहे. आपल्याला गुरुची दृष्टी आहे, तर गुरुची दृष्टी काय आहे? 5 7 आणि 9 या तीन दृष्ट्या आहेत. 5 7 9 म्हणजेच गुरु जर 1 2 3 4 5 6 7 ह्या ठिकाणी जर गुरु असेल तर तो प्लुटोवर 7वी दृष्टी टाकेल. किंवा 1 2 3 4 5 जर इथे गुरु असेल लाभस्थानात तर त्याची 5वी दृष्टी पडेल. तर गुरुच्या आपण दृष्ट्या बघितल्या किती आहेत? गुरुच्या दृष्ट्या आहेत 5 7 आणि 9, म्हणजेच 1 2 3 4 5 6 7 जर नवमात असेल तर गुरुची सातवी दृष्टी इथे पडेल. जर लाभात असेल ह्या ठिकाणी तर गुरुची 5वी दृष्टी इथे पडेल आणि इथे सातवी दृष्टी आहे 7 8 9, म्हणजेच सातव्या स्थानामध्ये जर गुरु असेल तर गुरुची 9वी दृष्टी प्लुटोवर पडेल. तर ह्या तीन दृष्ट्या जर पडत असतील अशा प्रकारे प्लुटोवर, तिसऱ्या स्थानातल्या प्लुटोवर, तर इथे काय लिहिलं आहे की त्या ज्या व्यक्ती असतात त्या यशस्वी लेखक म्हणून उदयास येतात किंवा त्यांना लेखनामध्ये खूप प्रशंसा मिळते, त्यांचा खूप उत्कर्ष होतो लेखन करण्यामध्ये. या लोकांची दुसरी खासियत म्हणजे हे लोक दुसऱ्याविषयी सर्व जाणून घेतात, जाणून घेण्याचा नेहमी प्रयत्नात असतात, पण स्वतः कोणात मिसळत नाही आणि आपल्याविषयी कुणाला काही कळू देत नाही. या व्यक्ती थोड्याशा गूढ स्वरूपाच्या असतात. ज्या व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये तिसऱ्या स्थानामध्ये तिसऱ्या स्थानामध्ये प्लुटो असतो अशा व्यक्ती ज्या आहेत त्या गूढ स्वरूपाच्या असतात. त्या स्वतःबद्दल काहीही कोणाला कळू देत नाही, स्वतःबद्दल काही माहिती सांगत नाहीत, पण दुसऱ्याबद्दल ते नेहमी जाणून घेण्याचा प्रयत्न करतात किंवा दुसऱ्याचं काय चाललं आहे हे त्यांना जाणून घेण्यामध्ये फार इंटरेस्ट असतो. पुढे तिसऱ्या स्थानावरून व्यक्तीच्या अंगी असलेली क्षमता, बळ पाहिले जाते. तिसऱ्या स्थानावरून व्यक्तीच्या अंगी असलेली क्षमता आणि बळ पाहिले जाते. त्यामुळे जर या स्थानात प्लुटो बरोबर वृश्चिक राशीचा मंगळ पडला असेल तर ती व्यक्ती धोका देणारी, खोटे बोलणारी, विश्वासघात करणारी, चोर, दरोडेखोर या स्वरूपाची असू शकते. तसेच यामध्ये त्या व्यक्तीचे नक्षत्र कोणते आहे हेही महत्त्वाचे असते. जर क्रूर स्वरूपाचे नक्षत्र म्हणजेच राक्षस गणातील नक्षत्र, इथे नक्षत्र पाहिजे आहे, असतील तर असे होऊ शकते. आता इथे वृश्चिक राशीचा मंगळ पडला आहे असं आपण बघूया कसं ते. आता इथे प्लुटो आहे. आता हा जो मंगळ आहे, आता दोन ज्या राशी आहेत त्यांचे मंगळ हाच स्वामी घर असतो, म्हणजेच मेष पहिली रास जी आहे त्याचा स्वामी पण मंगळ असतो आणि आठवी रास जी असते ती वृश्चिक असते आणि वृश्चिक राशीचा स्वामीसुद्धा मंगळ असतो. तर हा जो मंगळ आहे जर प्लुटोबरोबर असेल, हा जो मंगळ आहे तो प्लुटोबरोबर असेल म्हणजेच वृश्चिक राशीचा मंगळ आपण धरू, तर वृश्चिक राशी मोस्टली इथे आठव्या स्थानात हवी. आठवं स्थान जे आहे ते मृत्यूस्थान आहे, अष्टम स्थान ज्याला म्हणतात. तर ह्या स्थानातला जो मंगळ असतो म्हणजे इथे जर 8 आले, इथे जर आठवी राशी आली, इथे वृश्चिक राशी असेल, इथे 7 आकडा आहे आता, म्हणजे इथे तूळ राशी आली आहे, पण इथे जर 8 आकडा असेल, वृश्चिक राशी असेल आणि ह्या वृश्चिकेचा जो स्वामी आहे मंगळ, तो जर प्लुटो बरोबर पडलेला असेल तर ती व्यक्ती धोका देणारी, खोटे बोलणारी अशी व्यक्ती असते. आणि इथे दुसरं काय सांगितलेलं आहे तुम्हाला कळलं असेल, मी समजावून सांगितलेलं आहे. विश्वासघात करणारी ती व्यक्ती असू शकते. वृश्चिक राशीचा मंगळ पडला असेल तर धोका देणारी, खोटे बोलणारी, विश्वासघात करणारी, चोर, दरोडेखोर या स्वरूपाची ती व्यक्ती असते. आणि एवढंच नाही तर त्या व्यक्तीचं नक्षत्र कोणतं आहे यावर पण ते खूप डिपेंड असतं. जर ती व्यक्ती जर राक्षस गणातील असेल, तर ती व्यक्ती जी आहे ती राक्षस गणातील जर असेल, राक्षस गणातील तिचं नक्षत्र असेल तर ती व्यक्ती खोटे बोलणारी, विश्वासघात करणारी, चोर, दरोडेखोर, दुसऱ्यांना फायदा न पोचवणारी अशी ती व्यक्ती असते. तर आता राक्षस गणातील नक्षत्र कोणती, तर मी ते दिलेलं आहे. ह्याच्यावर पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. मी तुम्हाला त्याचं हे दाखवते, थंबनेल दाखवते, म्हणजे तुम्ही ते चेक करा. बघा, मी भाग घेतलेला काही दिवसांपूर्वी ज्योतिष सर्वांकरिताच्या ह्या सिरीजमध्येच तो भाग आहे, 27 नक्षत्रे आणि त्यांचे स्वामी भाग 1, आणि हे प्लुटोबद्दल आहे. आणि शुभ आणि अशुभ नक्षत्रे, देवगणातील नक्षत्रे, मनुष्यगणातील नक्षत्रे आणि राक्षस गणातील नक्षत्रे भाग 2. तर हे ते 2 एपिसोड आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला नक्षत्रांची सर्व माहिती मिळेल. आणि ज्योतिष सर्वांकरिता ह्याच सिरीजमध्ये हे 2 भाग झालेले आहेत. आणि प्लुटोविषयी जर तुम्हाला आणखीन जास्त जाणून घ्यायची असेल तर वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख, वैदिक ज्योतिषशास्त्र, प्लुटो ग्रहाचे कारकत्व भाग 26 ह्याच्यामध्ये जे आहे ते प्लुटो ग्रहाबद्दल मी जास्त माहिती दिलेली आहे. आणि प्लुटो ग्रहाला नासा जी संस्था आहे, नासा तुम्हाला माहिती असेल, अमेरिकन संस्था आहे, अंतराळ संशोधन करणारी, अंतराळातील ग्रहगोलांचा अभ्यास करणारी जी संस्था आहे नासा, तर नासाने प्लुटो या ग्रहाला ग्रह अशी मान्यता देण्यास नकार दिलेला आहे. तर त्याची कारणं काय आहेत त्याचं डिस्कशनसुद्धा मी या एपिसोडमध्ये केलेलं आहे. तर हा भाग तुम्ही नक्की पहा, हे 3 भाग तुम्ही नक्की पहा. हा 27 नक्षत्रे आणि त्यांचे स्वामी ज्योतिष सर्वांकरिता ह्या एपिसोडमध्ये, ह्या सिरीजमध्ये हा भाग तुम्हाला मिळेल. हा जो भाग आहे तो वैदिक ज्योतिषशास्त्र प्लुटो ग्रहाचे कारकत्व, हा वराहमिहीर ज्योतिषशास्त्राची ओळख, हे जे एपिसोड आहेत त्याच्यामध्ये मिळेल. आणि पुढे ज्योतिष सर्वांकरिताच्या पुढच्या भागामध्ये भाग 2 शुभ नक्षत्रे आणि अशुभ नक्षत्रे हे आहे. तर हे तिन्ही भाग तुम्ही नक्की बघा. तर कोणकोणती राक्षस गणातील नक्षत्र आहेत, तर कृतिका, अश्लेषा, मघा, चित्रा, मूळ, विशाखा, ज्येष्ठा, धनिष्ठा, शतभिषा ही 9 नक्षत्रे आहेत, ती राक्षसगणामध्ये येतात. जर अशी ह्या राक्षसगणातील व्यक्ती जर कोणी असेल तर त्या मोस्टली विश्वासघातकी किंवा धोका देणाऱ्या अशा असतात.
ह्या माणसाची खासियत म्हणजे ही माणसे कधीही हार मानत नाहीत आणि पराभव झाला तरी पुन्हा पुन्हा लढावयास तयार असतात. पण खोटे बोलणे, विश्वासघात करणे, बेकायदेशीर कामे करणे, दुसऱ्यांना करायला भाग पाडणे, कट कारस्थान रचणे, धमक्या देणे, फक्त स्वतःचा विचार करणे, दुसऱ्याचे नुकसान कसे होईल, दुसऱ्यांना त्रास कसा देता येईल याचा हे लोक जास्त विचार करतात. हे गुण त्यांच्यात स्वाभाविक आहेत. म्हणजे हे गुण त्या नक्षत्रांचे गुण आहेत, ते स्वाभाविकतेने त्यांच्यामध्ये उतरतात. तर हे सर्व अवलंबून आहे ती व्यक्ती कोणत्या राशीची आहे, नक्षत्र कोणते, प्लुटोबरोबर आणखीन कोणते ग्रह आहेत. प्लुटोबरोबर मी मगाशी सांगितले, प्लुटोबरोबर कोण दृष्टी, प्लुटोवर कोण दृष्टी टाकत आहे. दृष्टी टाकणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे की कोणता ग्रह दृष्टी टाकतो आहे. गुरुसारखा शुभ ग्रह जर प्लुटोवर दृष्टी टाकत असेल तर अर्थातच काही शुभ घटना पण घडू शकतात. पण मंगळासारखा किंवा शनीसारखा, राहू केतूसारखा ग्रह जर दृष्टी टाकत असेल प्लुटोवर तर अशुभ घटना घडून येतील. त्याशिवाय प्लुटोबरोबर कोण आहे, शुभ ग्रह आहे की अशुभ ग्रह आहे यावर पण डिपेंड आहे. ते स्थान शुभ आहे की नाही हे यावर पण खूप डिपेंड आहे. मी हे पण सांगितलेलं तुम्हाला की कुंडलीची शुभ स्थानं कोणती, पहिलं स्थान शुभ असते, दुसरं तिसरं स्थान शुभ असते, चौथं स्थान शुभ असते, पाचवं स्थान शुभ आहे, सहावं स्थान अशुभ स्थान आहे, सातवं स्थान शुभ आहे, आठवं स्थान अशुभ आहे, नववं स्थान शुभ आहे, दहावं स्थान शुभ आहे, 11वं स्थान शुभ आहे आणि 12वं स्थान अशुभ आहे. तर जी शुभ आणि अशुभ स्थानं ह्याच्यामध्ये पण खूप फरक पडतो. जर प्लुटो शुभ स्थानामध्ये पडलेला असेल, शुभ स्थानावरून टाकलेली दृष्टी, शुभ ग्रहाने टाकलेली दृष्टी किंवा प्लुटोबरोबर एखादा शुभ ग्रह असेल तर शुभ घटना घडतात. जर तो ग्रह अशुभ असेल तर अशुभ घटना घडून यायला चान्स असतो. तर अशा व्यक्तींचा कल चांगली कामे करण्यापेक्षा वाईट कामे करण्यावर जास्त असतो जेव्हा प्लुटोबरोबर अशुभ ग्रह असतात किंवा अशुभ ग्रह दृष्टी टाकत असतो. त्या उलट जर प्लुटोबरोबर चंद्र, बुध, शुक्र, गुरु असे शुभ ग्रह असतील तर टोकाची पावले या व्यक्तीकडून उचलली जात नाहीत. हे ग्रह त्या व्यक्तीला चांगली कामे करण्यासाठी प्रवृत्त करतात. तर मित्रांनो, हा होता प्लुटो जर तिसऱ्या स्थानामध्ये असेल तर कुंडलीच्या तिसऱ्या स्थानामध्ये जर प्लुटो असेल तर काय काय परिणाम होतात, कोणत्या कोणत्या गोष्टी घडू शकतात ह्याचा आपण एक काय म्हणू आपण त्याचा एक झलक पाहिली. हे जे मी ही जी स्क्रिप्ट काढली होती त्याच्यामध्ये प्लुटो जर कुंडलीच्या तिसऱ्या स्थानात असेल, सहज स्थानात असेल तर काय परिणाम होतात कुंडलीवर आणि एकूणच आपल्या जीवनावर त्याचे काय परिणाम होतात आणि कशा घटना घडू शकतात. आणि केवळ प्लुटो हा जबाबदार नसतो त्यासाठी, तर प्लुटो कोणत्या स्थानात पडला आहे, त्याच्यावर कोणता ग्रह दृष्टी टाकतो आहे, त्याच्याबरोबर म्हणजे प्लुटोबरोबर कोणते ग्रह आहेत आणि प्लुटो कोणत्या राशीत आहे, ह्या सर्वाचा विचार करावा लागतो. आणि ह्या सर्वाबद्दल मी थोडी थोडी माहिती ह्या भागामध्ये घेतलेली आहे. तर हा भाग कसा वाटला मला नक्की कळवा. पुढच्या भागामध्ये आणखीन काही माहिती घेऊन मी पुन्हा येईन. तोपर्यंत धन्यवाद.